मंडळी, सध्या बारामती लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर शरद पवारांनी चांगलीच कंबर कसलेली दिसते. येन केन प्रकारे त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी कार्यक्रम आणि रणनीती आखलेली दिसते. मागच्या काही काळात ठिकठिकाणी सभा घेण्यापासून ते कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीही ते घेत आहेत. त्यांची मनं वळवण्याचा प्रयत्न करतायत. तसा बारामती हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. तिथे इतर पक्षांनी मुसंडी मारणं तसं कठीणच, पण राष्ट्रवादी फुटीनंतर आता बारामती लोकसभा मतदारसंघात नेत्यांप्रमाणे तळागाळातले कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी यांच्यात दोन गट पडलेले आहेत. तसा sharad pawar गट असो वा अजितदादा गट, दोघांची बऱ्यापैकी ताकद बारामतीत आहे. पण लोकसभेला बारामतीचा गट राखायचा असेल तर जास्तीत जास्त ताकद सुप्रिया सुळे यांच्या पाठी उभी करावी लागेल याची पवारांना जाण आहे. कारण यंदा त्यांच्या विरोधात घरातलाच विरोधक असण्याची चिन्ह आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेंविरोधात लढू शकतात असं आता ठामपणे म्हटलं जात आहे. त्यामुळे यावेळी लढाई सोपी असणार नाही, कारण बारामती मतदारसंघात सध्याच्या घडीला शरद पवारांइतकाच अजित पवारांचाही वचक आहे. नुकतंच जेव्हा अजितदादांनी सुनेत्रा पवार यांचा प्रचार डोळ्यापुढे ठेवून बारामतीत सरकारतर्फे आयोजित नमो महारोजगार मेळावा भरवला होता, तेव्हा sharad pawar यांनी त्या मेळाव्याचं क्रेडिट एकट्या अजित पवारांना मिळू नये म्हणून मेळाव्याला आपणहून हजेरी लावली होती. तर अशा पद्धतीनं sharad pawar बारामतीत त्यांची पावलं टाकत आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे पवार आता राजकीय कौटुंबिक पातळीवर माणसांची मनं वळवून त्यांची मोड बांधायला लागलेत. तेव्हा आतापर्यंत पवारांनी कोणाकोणाला त्यांच्या टप्प्यात घेतलंय किंवा कोण बारामतीत त्यांच्या रडारवर आहे याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, एका बाजूला अजितदादांनीही सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी कंबर कसलेली आहे. आजच सुनेत्रा पवार यांनी केलेल्या कामाची माहिती देणारं एक परिपत्रक बारामतीत जाहीर करण्यात आलंय. लवकरच ते पत्रक बारामती लोकसभा मतदारसंघातील घराघरात पोहोचवलं जाईल. खरं तर वेगवेगळ्या सभांमधून अजितदादा मतदारांना भावनिक साद घालताना दिसत आहेत. जसं की मागे एका सभेत बोलताना ते म्हणाले, माझं कुटुंब सोडलं तर आमच्या पवार घराण्यातून कुणीही माझ्या बाजूने बोलणार नाही. अजितदादांनी असे उद्गार काढण्याचं कारण होतं शरद पवारांनी अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवारांचं वळवलेलं मन. युगेंद्र पवार हे खरं तर राजकारणात ऍक्टिव्ह नव्हते. एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांची बारामतीकरांना ओळख आहे. पण आता शरद पवारांनी त्यांना राजकारणात ऍक्टिव्ह केल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी युगेंद्र पवार म्हणत होते, नव्या पिढीला वाटते बारामती सुरुवातीपासूनच विकसित आहे, पण अशी स्थिती नव्हती. sharad pawar यांनी कंपन्या आणल्या, एम I D C आणली, रोजगाराची मोठी संधी निर्माण केली. त्यामुळे येणाऱ्या अडचणींच्या काळात आपण sharad pawar यांच्यासोबत उभं राहणं, त्यांना साथ देण्याची गरज आहे. sharad pawar यांच्यामुळेच बारामतीची जगभरात ओळख आहे. तुम्ही महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही जा, sharad pawar यांच्यामुळे लोक तुम्हाला वेगळ्या नजरेनं बघतात.
त्यामुळे आता त्यांना साथ देण्याची हीच वेळ असल्याचं मत यावेळी युगेंद्र पवार यांनी व्यक्त केलं. पुढे बोलताना युगेंद्र पवार म्हणाले की मी काही राजकारणी व्यक्ती नाही, सामाजिक कामात मी सक्रिय असतो. sharad pawar, Supriya Sule यांनी या भागाच्या गावच्या विकासासाठी खूप काही केलं आहे. पन्नास ते साठ वर्षांपूर्वी sharad pawar सुरुवातीला निवडून आले तेव्हाची बारामती आठवा. तेव्हा हा भाग तसा दुष्काळी जिरायत होता. माझे आजोबा अनंतराव पवार यांच्या गोठ्यात तेव्हा गीर गाई असायच्या. हळूहळू जर्शी गाई आल्या, शेतीत प्रगती झाली. पूर्वी फक्त कापूस येतो व्हायचा. sharad pawar यांनी इथं सुरुवातीला तलाव उभा करण्याचं काम केलं, पाणी आणलं. पुढे त्यांच्या दूरदृष्टीतूनच या भागाचा कायापालट झाला. भविष्यातील शिक्षण कोणत्या दिशेनं असेल याचा अंदाज आल्यानंतर पन्नास वर्षांपूर्वी त्यांनी विद्या प्रतिष्ठान व त्या माध्यमातून इंग्रजी माध्यम शाळा सुरू केल्या. शारदानगर महाविद्यालयाच्या माध्यमातून मुलींना शिक्षणाची मोठी संधी उपलब्ध करून दिली. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट शेतकऱ्यांसाठी उभं केलं. शिक्षण व कृषी क्षेत्रात सत्ताविसाव्या वर्षी काम सुरू करणारे sharad pawar हे व्हिजन असलेले नेते असल्याचं युगेंद्र पवार म्हणाले. आता येत्या काळात युगेंद्र पवारांची साथ बारामती लोकसभा निवडणुकीत sharad pawar, Supriya Sule यांच्या पथ्यावर पडू शकते असं म्हटलं जात आहे. कारण त्यामुळे शरद पवारांना बारामती मतदारसंघातील जे लोक भावनिकदृष्ट्या पवार कुटुंबाशी जोडलेले आहेत त्यांना असा मेसेज देता येईल की पवार कुटुंबाचा खरा सपोर्ट आमच्या बाजूने आहे आणि त्याचबरोबर अजितदादांना आउटसाइडर म्हणून क्रिमिनलाइज करणंही त्यांना सोपं जाईल. दुसरे नेते आहेत हर्षवर्धन पाटील. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांची चलती आहे. मागच्या बऱ्याच काळापासून तिथं हर्षवर्धन पाटील विरुद्ध ajit pawar यांच्यात संघर्ष रंगलेला लोकांनी पाहिलेला आहे. आता ही इंदापूर विधानसभेच्या जागेवरून हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता ठाकरे पाटील यांच्यात आणि अजितदादा गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यात आतापासूनच रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान बारामती लोकसभा हातात घ्यायची असेल तर इंदापूर विधानसभा किती महत्त्वाची आहे याची sharad pawar यांना जाण आहे. सध्या तिथले विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे अजितदादा गटात असल्यानं sharad pawar यांनी आता त्यांचे जुने सहकारी व अजितदादांचे विरोधक मानले जाणारे हर्षवर्धन पाटील यांच्याशी जवळीक वाढवायला सुरुवात केली आहे. तसं तर बारामती मतदारसंघातील सर्व प्रमुख नेत्यांनी आणि आमदारांनी शरद पवारांसोबत कधी ना कधी काम केलं आहे. तर अजित पवारांचा त्यातील काहींसोबत संघर्ष झाल्याचं दिसून आलंय. त्यातूनच गेल्या रविवारी सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटलांची भेट घेतली. एका विवाह प्रसंगी सुळे व पाटील एकत्र आल्यानं पुन्हा एकदा अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता इंदापूरचे हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांचे ठीकठाक संबंध आहेत, परंतु अजित पवारांना कंटाळून हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम केला होता असं बोललं जातं. अर्थात त्यांच्या भाजप प्रवेशामागे तपास यंत्रणांचा धाक होता हे काही लपून राहिलेलं नाहीये. दरम्यान ajit pawar महायुतीत आले तरी हर्षवर्धन पाटील आणि ajit pawar यांच्यातला संघर्ष कमी झाला नाही.
कालच आमदार भरणे आणि पाटील या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा लोकांनी पाहिला. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी त्यांच्या जीवाला स्थानिक विरोधी गटाकडून कसा धोका आहे अशा आशयाचं पत्र गृहमंत्री फडणवीसांना लिहिलंय. यात त्यांनी अप्रत्यक्षपणे अजितदादा गटालाच आरोपीच्या पिंजऱ्यात डांबलंय असं म्हणतात. आता एकीकडे अंकिता पाटील अजितदादा गटावर टीका करत असताना दुसरीकडे सुप्रिया सुळे मात्र हर्षवर्धन पाटील आणि आमचे घरगुती संबंध आहेत असं म्हटल्यानंतर चर्चेला उधाण आलेलं आहे. तिसरे नेते आहेत भाजपचे चंद्रराव तावरे. खरं तर चंद्रराव तावरे यांनी शरद पवारांसोबत चाळीस वर्ष काम केलंय. शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीचा प्रचार चंद्रराव तावरे यांनी केला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांच्यात वितुष्ट आलं आणि तावरे यांनी पवारांची साथ सोडली. चंद्रराव तावरे सध्या भाजपमध्ये आहेत. ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सध्या विद्यमान संचालक आहेत. त्यानंतर अजित पवारांनी बंड केल्यानंतर चंद्रराव तावरे सुप्रिया सुळे यांच्यासोबत काटेवाडीच्या मंचावर दिसल्यानं ते सुद्धा आगामी काळात sharad pawar गटाला साथ देतील अशा चर्चा आहेत. पण तावरेंनी त्यांची भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. त्यानंतर पुढचे नेते आहेत पृथ्वीराज जाचक. पृथ्वीराज जाचक यांनी काही दिवसांपूर्वी sharad पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर पुढे सुनेत्रा पवारांनीही जाचक यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. मिळालेल्या माहितीनुसार जाचकांनी शरद पवारांसोबत एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार तीन पर्यंत काम केलं. छत्रपती सहकारी साखर कारखान्यामुळे जाचक हे पवारांपासून वेगळे झाले होते. पृथ्वीराज जाचक सहकार क्षेत्रात सक्रिय आहेत. पृथ्वीराज जाचक हे साखर संघाचे माजी अध्यक्ष आहेत. अर्थात शरद पवारांच्या भेटीनंतर जाचक आणि पवार यांच्यात काहीतरी शिजल्याच्या चर्चा आहेत. त्यानंतर पुढचे नेते आहेत विजय बापू शिवतारे. मंडळी, अजितदादा आणि विजयबापू शिवतारे यांच्यातला वाद जगजाहीर आहे. दोन हजार एकोणीसला अजितदादांनी विजयबापू शिवतारेंना सांगून पाडणार, त्यांचं डिपॉझिट जप्त करणार असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर पुरंदर विधानसभेत विजयबापू शिवतारेंना संजय जगतापांविरोधात पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर शिवतारे आणि अजितदादा यांच्यातला संघर्ष अधिकच तीव्र झाला होता. मधल्या काळात अजितदादा महायुतीत आल्यानंतर शिवतारेंनी दादांची भेट घेतली होती, पण तरीही या दोघांचा संघर्ष कायम राहिला आहे. सध्या तर महायुतीच्या शिंदे गटात असलेले शिवतारेंनी आता अशी भूमिका घेतली आहे की जोपर्यंत विधानसभेच्या जागांची चर्चा होत नाही तोपर्यंत आम्ही वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं तरी काम करणार नाही. अर्थात त्यांचा रोख अजितदादांकडे होता, त्यामुळे येत्या काळात sharad pawar नाराज शिवतारेंना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतील ही शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर पुढचे नेते आहेत महादेव जानकर. आता बारामतीतील धनगर मतदार हा कायमच बारामती लोकसभेला डिसाइडिंग फॅक्टर ठरला. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी sharad pawar गटाकडून असा दावा करण्यात आल्याचं समजतंय की राष्ट्रवादी समाज पक्षाचे महादेव जानकर आमच्यासोबत आले तर आम्ही त्यांच्यासाठी माढ्याची जागा रिक्त सोडू. sharad pawar गटाची ही खेळी हा सध्या चर्चेचा विषय आहे. म्हणजे बारामती माढा या मतदारसंघांमध्ये महादेव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. महादेव जानकर हे धनगर समाजाचे मोठे नेते असून राज्यात काही ठिकाणी त्यांची राजकीय ताकद सुद्धा लक्षणीय आहे. ज्या बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे निवडणूक लढवणार आहेत त्या बारामतीत सुद्धा धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. कदाचित त्यामुळेच दोन हजार चौदा साली भाजपसोबत युतीत असताना भाजपनं ताकद पुरवलेल्या जानकरांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लढत दिली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला खरा, पण जानकरांनी जी धनगर मतं मिळवली होती त्याची खूप चर्चा झाली होती. खरं तर जानकर हे बऱ्याच काळापासून भाजपसोबत युतीत राहिलेले आहेत. फडणवीसांच्या मुख्यमंत्री काळात जानकरांना मंत्रिपद सुद्धा देण्यात आलं होतं, पण मागील काही दिवसांपासून त्यांचे महायुतीशी सौख्य राहिले नसल्याची चर्चा आहे. महादेव जानकरांनीही अनेकदा उघडपणे भाजपवरची नाराजी बोलून दाखवली आहे. भाजप फक्त वापरून फेकून देतं अशी खतखत त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे सध्या नाराज असलेले महादेव जानकर महाविकास आघाडीसोबत येतील अशा चर्चांना उधाण आलंय. आणि जर तसं झालंच तर अशा वेळी माढ्याची जागा जानकर यांच्यासाठी सोडून बारामतीत जानकरांच्या मदतीनं सुप्रिया सुळेंना निवडून आणण्याचा प्लॅन पवारांचा असू शकतो असं बोललं जात आहे. म्हणजे या सगळ्या नेत्यांचा बारामती लोकसभा मतदारसंघात जबरदस्त प्रभाव आहे. त्यामुळे या नेत्यांची भूमिका आगामी बारामती लोकसभा निवडणुकीत महत्त्वाची असणार आहे. राजकारणात कुणी कायमचा मित्र नसतो तर कुणी कायमचा शत्रूही नसतो. शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो. या पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या दोन्ही गटाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. अर्थात अजितदादांचा ग्राउंड लेवलवर कनेक्ट आहे, त्यामुळे सध्या अनेक प्रस्थापित नेते त्यांच्यासोबत आहेत. पण त्या प्रस्थापित नेत्यांविरोधी जो एक फोर्स आहे त्या सर्व नेत्यांना युवा वर्गाला sharad pawar नक्की आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतील असं म्हटलं जात आहे. खरं तर व्हिडिओत सांगितलेल्या बऱ्यापैकी नेत्यांनी शरद पवारांसोबत काम केलेलं आहे, तर अनेकांचा कधी ना कधी अजित पवारांशी संघर्ष झालेला आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात या सगळ्या नेत्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. पण आता हे नेते अंतिम वेळी नेमकी कुणाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांनी आता राहुल कुल, कांचन कुल, संग्राम थोपटे, पृथ्वीराज जाचक यांची भेट घेऊन sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार प्रतिवार केलाय. पण आताच नुकत्याच आलेल्या बातमीनुसार sharad पवारांनी भोरच्या अनंतराव थोपटे यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्यामधील चाळीस वर्षांचा संघर्ष संपवलेला आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सदर नेत्यांपैकी कोणते नेते sharad pawar व कोणते नेते अजितदादांच्या बाजूने उभे राहतील? sharad पवारांनी नेत्यांना, घरातल्या व्यक्तींना वळवून अजितदादांची कोंडी करायला सुरुवात केली आहे का? याचा बारामती लोकसभेवर काय परिणाम होणार आणि कोण होणार पुढचा बारामतीचा खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.